सुस्वागतम.
अनुभवाधारित शिक्षण देणारी आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंजळ, तालुका भोर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. रयतेचा राजा, हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजेच स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, ज्याला गडांचा राजा, राजांचा गड असे संबोधले जाते, कारण नैसर्गिकरित्या अत्यंत सुरक्षित आणि मजबूत किल्ला असल्यामुळे महाराजांनी या किल्ल्याची निवड राजधानी म्हणून केली असावी. याच किल्ल्यावर शिवरायांचे धाकटे चिरंजीव राजाराम यांचा जन्म झाला. सईबाईंचे निधन याच किल्ल्यावर झाले. पंचवीस वर्षे राजगड ही राजधानी होती. या किल्ल्याबद्दल अधिक माहिती घ्यायची झाल्यास काही पुस्तके आहेत. राहुल नलावडे लिखित दुर्गराज राजगड, प्रण देशपांडे लिखित राजगड दर्शन, र द साठे लिखित राजगडची सहल इत्यादी पुस्तकं, या पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या गडावरील महत्वाची ठिकाणे सुवेळा माची, पद्मावती तलाव, राजवाडा, गुंजवणे दरवाजा, पद्मावती मंदिर, संजीवनी माची, काळेश्वरी बुरुज, बालेकिल्ला. राजगडावरून तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर, लोहगड आणि विसापूर हे किल्ले दिसतात. छत्रपतींनी त्यांच्या राज्याभिषेक प्रसंगी दोन नाणी पाडली, एक सोन्याचा होन आणि दुसरं तांब्याची शिवराई. शिवराईमध्ये एका बाजूला छत्रपती व दुसऱ्या बाजूला रा श्री राजा शिव असा उल्लेख होता. त्याशिवाय छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये विविध प्रकारची शस्त्रास्त्रे वापरली जायची. त्याच्यामध्ये दानपट्टा, गुप्ती, कुऱ्हाड, तवर, फरशी, गुर्ज, विळा, पदकुंत, मराठी परजलेली तलवार, त्यानंतर तेगा तलवारी, राजपुती तलवार असे विविध प्रकारची शस्त्र, शिवाय कुऱ्हाड आणि दगड गोटे यांचाही वापर शस्त्र म्हणून महाराजांच्या काळात केला गेला. सतराव्या शतकात म्हणजेच शिवरायांच्या काळात संगीताला सुद्धा खूप महत्व होतं, कारण शिवरायांचे वडील राजे शहाजी हे दक्षिण भारतात होतेच आणि कर्नाटक संगीत त्यावेळेस अस्तित्वात होतं. गायन वादन यामध्ये वीणा, सतार, व्हायोलिन, मृदंग, घटम, तंबुरा, बासरी इत्यादी वाद्यांचा वापर गायन वादनासाठी केला जात असे. छत्रपती शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ भोर तालुक्यातील रायरेश्वर ठिकाणी घेतली. त्याचा वारसा जपण्याचं काम आमच्या केंजळ गावात करण्यात येत आहे. प्रवेशद्वारानजीकच हिंदवी स्वराज उद्यान उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवरायांचा सिंहासनारूढ पुतळा तसेच समोर देखणे उद्यान उभारण्यात आले आहे. या ठिकाणी रोज शिवरायांची आरती करून त्यांना अभिवादन करण्यात येते आणि हा वारसा जपला जातो. गड किल्ले स्पर्धेनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राजगड किल्ल्याची भव्य प्रतिकृती, ग्रंथ प्रदर्शन, शस्त्रास्त्र प्रदर्शन, ऐतिहासिक नाणी, संगीत साहित्य तसेच जुन्या काळातील भांड्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते.